श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आज 19 ऑगस्ट, तिसरा श्रावण सोमवार. पूजा करण्याची योग्य वेळ काय आहे, भद्राकाळ सोडून कधी पूजा करू शकतो, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज 19 ऑगस्टला तिसरा श्रावण सोमवार आलेला आहे. याच दिवशी आहे श्रावण पौर्णिमा, जिला नारळी पौर्णिमा या नावाने ओळखलं जाते. याच दिवशी आहे रक्षाबंधन. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडलेला असेल की तिसऱ्या श्रावण सोमवारी पूजा कशी करायची, कारण या दिवशी भद्रा काळाचे सावट असणार आहे.
तिसरा श्रावण सोमवार आलेला आहे. याच दिवशी आहे श्रावण पौर्णिमा, जिला नारळी पौर्णिमा या नावाने ओळखलं जातं.
व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिसऱ्या श्रावणी सोमवारची संपूर्ण माहिती सांगणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील.
याच दिवशी आहे रक्षाबंधन.
व्हिडिओ पूर्ण ऐका आणि चॅनलला नवीन असाल तर wow seema या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडलेला असेल की तिसऱ्या Shravan सोमवारी पूजा कशी करायची, कारण या दिवशी भद्रा काळाची सावट असणार आहे.
व्हिडिओ ऐकत असताना सर्वांनी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय आणि हर हर महादेव सोबतच आपल्या स्वामी महाराजांचा गजर करायला बिलकुलच विसरायचे नाही.
व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिसऱ्या श्रावण सोमवारची संपूर्ण माहिती सांगणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला
मग व्हिडिओला सुरुवात करूया. 19 ऑगस्टला म्हणजे श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी पौर्णिमा पहाटे 3 वाजून 4 मिनिटांनी लागणार असून त्याच दिवशी रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी संपेल. भद्रकाळ सोमवारच्या सकाळी 5 वाजून 53 मिनिटांनी सुरू होणार असून दुपारी तो 1 वाजून 32 मिनिटापर्यंत असेल. म्हणजेच काय सुमारे 8 तासांची भद्रांची सावली असेल. भद्रकाळामध्ये राखी बांधली जात नाही. त्याचबरोबर विवाह असेल, मुंज असेल, घराची वास्तुशांती असेल किंवा सत्यनारायण आपल्याला घालायचा असेल आणि त्याचबरोबर आपल्याला काही नवीन व्यापार व्यवसायांची सुरुवात करायची असेल तर ती पण आपण या कालावधीमध्ये करू शकत नाही. मात्र भद्रापासून बचावण्यासाठी, भद्राचे दुष्परिणाम टाळण्यासाठी आपण आपली रोजची नित्याची पूजा असेल, त्याचबरोबर तुळशीची पूजा असेल, सूर्यदेवाची पूजा असेल, शिवपूजा असेल, त्यामध्ये रुद्राभिषेकालाच श्रावणी सोमवारची पूजा असेल तर या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतील. त्याचबरोबर देवांचे नामस्मरण करण्याला कोणतीही वेळेच बंधन नसतं. मग त्यामध्ये कोणताही काळ असेल, सुतकाचा काळ असो, भद्राचा काळ असो, ग्रहाचा काळ असो, पण यासाठी मात्र बंधन नसतं. त्यामुळे आपल्याला श्रावणी सोमवारची पूजा आपण नेहमीप्रमाणे ज्या वेळेला करतो त्या वेळेस करायचे आहे. तुम्हाला एकदम ब्रह्ममुहूर्तावर पूजा करायची असेल तर तुम्ही काही वेळेत करू शकता किंवा तुम्हाला दररोजची सकाळची देवपूजा करण्याची तुमची जी काही वेळ असेल, सकाळची 7 वाजेची म्हणा, 8 वाजेची म्हणा किंवा तुम्ही 10 वाजेपर्यंत पूजा करत असाल तर तुम्ही तेव्हाही पूजा करत असाल तर तुम्ही देवाची पूजा करू शकता. त्याचबरोबर भगवान शिवशंकराची कोणतीही पूजा असेल, मग ती प्रदोषाची पूजा असेल, नेहमीची सोमवारची पूजा असेल किंवा जी कोणती म्हणजे महाशिवरात्रीची वगैरे भगवान शिवशंकराची जी कोणती पूजा असेल तर बरेचसे जण ती संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करतात आणि तुम्ही बाकी सोमवारसुद्धा प्रदोष काळामध्ये केली असेल तर तुम्ही तेव्हाही करू शकता. म्हणजे तुम्हाला शिवपूजा करायला भद्राकाळचं कोणतंही बंधन नाही की भद्राकाळ संपू द्या आणि मग तुम्ही शिवपूजा करा. तुम्हाला मंदिरात जाऊन ती पूजा करायची असेल नेहमीप्रमाणे तर तुम्ही भद्राकाळात मंदिरात गेला तरीसुद्धा चालतो. फक्त ज्या काही मोठ्या पूजा असतात जसे की वास्तुशास्त्र व वास्तुशांती वगैरे, आपण खूप मेहनत करून घर बांधतो आणि मग एकदाच आपण वास्तुशांती पूजा करतो. एकदा घर बांधून आपण पूजा केली की आपण ती वारंवार करत नाही किंवा सत्यनारायणसुद्धा बरेच जण श्रावणात फक्त एकदा करतात किंवा मग काही जण दर पौर्णिमेला करतात. पण एक महिन्याचा कालावधी तिथे जातो आणि थोडीशी ती मीठ पूजा आपण घालत असतो. त्याचबरोबर कुणाचं लग्न असेल, मुंज असेल, या गोष्टीसुद्धा आयुष्यामध्ये एकदाच होतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण काही व्यापार व्यवसाय सुरू करतो तर ती ही एक मोठी गोष्ट आहे. त्यामुळे मग यासारख्या गोष्टींना बंधन आहे. राखी पौर्णिमा म्हणजेच आपण जे काही रक्षासूत्र आपल्या भावाच्या मनगटावर बांधतो तर तेही वर्षातून एकदाच बांधतो, त्यामुळे त्या गोष्टीलाही बंधन आहे. मात्र भद्राचं भय टाळण्यासाठी शिवपूजेला कोणतेही बंधन नाही आहे. उलट आपण या कालावधीमध्ये भगवान शिवशंकराची जितकी जास्तीत जास्त सेवा करू किंवा कुठल्याही देवाची जितकी जास्तीत जास्त सेवा करू ते किंवा भद्रेची की काही 12 नाव आहेत जी दर आपण या वेळेस सूर्यदेवाकडे पाहत पाहत म्हणतो तरी पण आपल्याला भद्रांचे कोणतेही भय किंवा दुष्परिणाम जाणवणार नाही. पूजा नेहमीप्रमाणे दिव्या लावून सर्व साहित्य जमवून करायचे आहे. दिव्याला नमस्कार करायचा, त्यानंतर शिवलिंग ताटामध्ये घेऊन सर्वप्रथम शिवलिंगावर पाण्याचा, त्यानंतर दुधाचा आणि पुन्हा पाण्याचा अभिषेक करून शिवलिंग स्वच्छ कापडाने पुसून एका साईडला ठेवायचा. त्यानंतर देवी अन्नपूर्णेच्या मूर्तीला सुद्धा स्नान घालून घ्यायचं आणि कापुरा वड्या पाण्यामध्ये बारीक करून टाकायच्या, म्हणजे त्यांची पावडर करून टाकायची आणि 1-2 चिमूट कुंकू त्यामध्ये टाकायचं. आणि असं हे कापूर आणि कुंकू मिश्रित काही पाणी असतं त्या आपण पाण्याने आपण दर पौर्णिमेला अन्नपूर्णा देवी असेल, आपली कुलस्वामिनी असेल किंवा देवी लक्ष्मी असेल यांना ब्रह्ममुहूर्तावर अभिषेक करू शकतो. ज्यांना ब्रह्ममुहूर्तावर जमणार नाही त्यांनी नेहमीच्या देवपूजेच्या वेळेला अशा पद्धतीने अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. आणि हे एक प्रकारचं कुंकुमार्चन असतं.
जसं आपण देवाला कोरड्या कुंकू आणि अभिषेक करतो तसं आणि त्यालाही कुंकू मार्चन म्हणतो. म्हणजेच काय, देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत आपण आपल्या इच्छेनुसार 5 ते 7 वेळा, 11 वेळा अशा पद्धतीने कुंकू वाहत जातो आणि नंतर ते कुंकू स्वतःला लावण्यासाठी वापरतो. तर हे सुद्धा कुंकुमार्चन असतं आणि ही अतिशय प्रभावी सेवा आहे की आपण दर पौर्णिमा त्याचबरोबर अष्टमी, मंगळवार, शुक्रवार या दिवशी करू शकतो. तर नारळी पौर्णिमेच्या निमित्त आहे, त्यामुळे माता पार्वती रूपी जी काही अन्नपूर्णा देवी आहे तर तिला सुद्धा कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर शिवलिंगाला चंदनाचा गंध लावायचा आणि त्यानंतर अन्नपूर्णा देवीला चंदनाचा आणि कुंकुवाचा गंध लावायचा आहे. शिवलिंगाला लावण्यासाठी तुमच्याकडे जर चंदन असेल तर मात्र तुम्ही भस्माचा गंध पावडर, चंदन किंवा मग आपल्या देवपूजेमध्ये आपण एक गंध गोळी ठेवतो बघा की तिचा गंध आपण सर्व देवदेवतांना लावतो, तर तो गंध तुम्ही देवाला लावायचा आहे तरीसुद्धा चालणार आहे. तिसरा श्रावण सोमवार आहे तर शिवमूठ आहे हिरवे मूग. आपल्याला मुगाची डाळ नव्हे तर हिरवे मूग, अख्खे मूग वापरायचे असतात. ते मूग आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि अगदीच तुमच्याकडे मूठभर नसतील तर चिमूटभर काही काही ठराविक म्हणजे थोडेफार दाणे असतील मुगाचे तर तेवढे तुम्ही घेतले तरीसुद्धा चालेल. फक्त आपण मुठीमध्ये ते धान्य घेतो म्हणून शिवमूठ असं म्हटलं जातं. आणि तुम्हाला पूर्ण मूठभर मूग घ्यायचे असतील तर तुम्ही तेही घेऊ शकता. आणि या मुगावर म्हणजे शिवमुठावर अगदी थोडंसं पाणी टाकायचं, कारण शिवलिंगावर आपण कोणत्याही पदार्थाचा अभिषेक करतो तर ते द्रव्य स्वरूपात असावेत किंवा असतात, म्हणून जर आपण धान्य घेतले तरी त्यावर थोडं काही होईना पाणी शिंपडायचं. आणि उजव्या हाताची जी शिवमूठ आपण म्हणजे ते धान्य अगदी घट्ट धरून हळूहळू करत शिवमुठीचा मंत्र म्हणत म्हणत शिवलिंगावर सोडायचं असतं. त्यामुळेच आपण शिवमुठाचा मंत्र म्हणायचा, नमः शिवाय शांताय पंचवत्तात्रे शिवलिंगे शृंगी भुंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. किंवा मग तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने म्हणू शकता की शिवा शिवा महादेव माझी शिवमुठ ईश्वरा देवा सासू सासऱ्यांची दिरा जावांची नंदाची भ्रंतारांची म्हणजेच नवऱ्यांची नावडती आहे ती आवडती कर रे देवा. शिवमुठांची जी काही आहे त्यामध्ये या ओळी आपल्याला सांगितलेल्या आहेत की जो कोणी शिवमुठाचे व्रत करतो त्याने या ओळी म्हणाव्या. आता ज्या महिला विवाहित आहेत तर त्या या ओळी म्हणू शकतात, पण ज्या कुमारिका आहेत किंवा पुरुषांनी वगैरे हे व्रत केलेले असेल तर मग त्यांनी आपले नेहमीप्रमाणे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणलं, शिवमूठ अर्पण केली तरीसुद्धा चालतं. जे कोणतं धान्य शिवमूठमध्ये असेल प्रत्येक सोमवारी तर ती शिवमूठ अगदी घट्ट पकडून हळूहळू करत शिवलिंगावर का सोडायची? कारण ते धान्य आपल्याला इतरत्र सांडवायचे नसतं आणि दानांचा महिमा सांगणारी ही शिवमूठ असते. या सोमवारी हिरवे मूग आहेत तर ते बुध ग्रहांचे प्रतीक दर्शवतात आणि आपल्या कुंडलीला बुध ग्रह मजबूत व्हावा या कारणासाठी आपण शिवलिंगावर शिवमूठ तिसऱ्या सोमवारी वाहत असतो. त्यानंतर कापूर आरतीने देवाला ओवाळून घ्यायचं. तुम्ही साखरेचा नैवेद्य असेल तर दही भाताचा नैवेद्य असेल, जो कोणता नैवेद्य असेल तो देवाला दाखवू शकता. आपल्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की भद्रा काळामध्ये आपण नैवेद्य किंवा स्वयंपाक वगैरे बनवू शकतो का? तुम्ही नक्की बनवू शकता. हे काम करण्यासाठी आपल्याला कुठलेही बंधन नाही. जी वंदना आहे ती सुद्धा आपल्याला दुपारपर्यंत पाळायचं आहे, बाकी काही नाही. तुम्ही तिसऱ्या सोमवारची शंकराची पूजा तुम्हाला जमेल तशी फुलांनी किंवा जो साहित्य उपलब्ध असेल त्यांनी सजवू शकता. जेव्हा आपण कापूर आरती लावतो, धूप लावतो, देवाला भस्म अर्पण करतो, शिवपूजेतील कोणतीही एखादी गोष्ट जसं की बेलाचं पान असेल, धोत्राचं फळ असेल किंवा पांढरं फूल यापैकी कोणतीही एक घेऊन आपण जेव्हा ते अतिशय मनोभावे शिवलिंगावर वाहतो, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतो, तेव्हा आपलं मन अतिशय शांत होतं. आपल्या चिंता, दुःख सगळं काही महादेव दूर करतात. त्यामुळे मंदिरात तुम्हाला जाणं शक्य नसेल किंवा गर्दीमुळे तिथे तुम्हाला पूजा करणं शक्य नसेल तर घरच्या घरी तुम्ही मातीचे शिवलिंग बनवा, वाळूचे शिवलिंग बनवा किंवा तुमच्या देवघरामध्ये जर कोणत्याही धातूंचे किंवा जे काही शिवलिंग तुम्ही आजपर्यंत स्थापन करून तुमच्या देवघरामध्ये ठेवलेले आहे त्या शिवलिंगाची पूजा करा. महादेव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील आणि तुम्हाला सुद्धा पूजा केल्याचे एक समाधान मिळेल. बऱ्याच बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की शिवलिंग आपण श्रावणी सोमवाराच्या निमित्ताने मद्य अर्पण करू शकतो का? तर यांचे उत्तर हो आहे. शिवलिंगावर मद्य अर्पण केलेले जाते, चालते. पण मग बरेच जण असा सुद्धा प्रश्न विचारतात की जर शिवलिंगावर मद्य अर्पण करू शकतो तर मद्यपान का करू शकत नाही? तर बघा, महादेव म्हणजे त्यागाची मूर्ती आहे आणि सगळ्या देवापेक्षा बघा त्याच राहणीमान असे तर ते एकदम साधं सिंपल किंवा जे इतर देवी देवतांना चालत नाही ते महादेवांना चालतं. म्हणजे धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ जे विषारी मानलं जातं ते सुद्धा शिवलिंगावर वाहिलं जातं. मद्य असेल तर ते सुद्धा शिवलिंगावर वाहिलं जातं. पण याचा अर्थ असा नाही की शिवलिंगावर मद्य अर्पण करतो म्हणजे त्यांनाही ते चालतं.
आणि आपण सुद्धा पिण्याला काही ते हरकत नाही. याचा अर्थ असा आहे की आपल्याला ज्या ज्या वाईट गोष्टी, ज्या ज्या नकारात्मक गोष्टी आहेत, ज्या जर त्याग करायच्या असतील तर त्या आपण शिवलिंगावर वाहून त्यानंतर त्या गोष्टी कधीही आपल्या जीवनात आणायच्या नाही. म्हणजे जरी आपण धान्य वगैरे अर्पण करतो तर ते एक प्रकारचे दान आहे. शिवमूठ आपल्याला दानाचे महत्त्व सांगते, पण आपण ज्या काही गोष्टी शिवलिंगावर वाहत म्हणजे अर्पण करत असतो, जसं की धोत्राचं फळ विषारी आहे, मद्य आहे विषारी आहे, किंवा इतर ज्या गोष्टी ज्या बाकी देवी देवताच्या पूजेत चालत नाही पण महादेवांना चालतात, तर आपण त्या अर्थाने अर्पण करायचे असतात की आपल्याला पुन्हा त्या गोष्टींचा मोह नको, आपण त्या त्याग केलेल्या आहेत आणि महादेवांनी सुद्धा आपल्या या त्यागाला साथ द्यावी किंवा एक आशीर्वाद द्यावा की आम्हाला पुन्हा अशा वाईट गोष्टींचा मोह पुन्हा कधीच यायला नको. तिसऱ्या श्रावण सोमवारचा वेगळेपण फक्त एवढंच आहे की हा श्रावणी सोमवार एक पौर्णिमेच्या दिवशी आल्यामुळे पौर्णिमेचे औचित्य साधून आपल्याला आपल्या देवघरातील अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर किंवा तुमच्याकडे टाक वगैरे असेल तर त्या टाकावर कुंकुमार्चन पाण्याचा अभिषेक करायचा आहे. म्हणजेच काय, हे सुद्धा एक प्रकारचं कुंकुमार्चन आपल्याकडून घडतं. आणि शिवलिंगामध्ये ज्यांच्या संपूर्ण परिवारांचा वास जरी असला, म्हणजेच काय माता पार्वतीचं स्थान जरी शिवलिंगामध्ये असेल तरी पण शिवलिंगावर कुंकवाचा अभिषेक चालत नाही. म्हणून आपण वेगळी अशी ती आपल्या देवघरामध्ये मूर्ती असेल किंवा अगदीच कुणाकडे तसा टाक असेल किंवा आपल्या ज्या कुलस्वामिनी असतात, बऱ्याच घराच्या ज्या कुलस्वामिनी असतात तर त्या शिवशक्ती असतात, जसे ती तुळजाभवानी आई असेल, सप्तशृंगी देवी असेल, माहूरची देवी असेल, येडाई असेल, या सुद्धा शिवशक्ती आहे. तुम्ही यांच्या मूर्ती फोटो बघितली असतील तर त्यांच्या आसपास कुठे म्हणजे मूर्तीच्या आसपास कुठेतरी शिवलिंग हे दिलेलंच असतं. तर मग पौर्णिमेला आपण या गोष्टी करू शकतो. आणि शिवमूठ प्रत्येक सोमवारी बदलणार आहे. तर सोमवार आहे हिरवे मूग, आणि तुम्ही जर शेतकरी असाल, तुमच्याकडे मुगाची शेती असेल, ओले मूग या कालावधीमध्ये निघत असतात तर तेही तुम्ही वाहू शकता किंवा आपले जे वाळलेले अख्खे मूग असते तेही आपण वाहू शकतो. पण साल काढलेली मुगाची डाळ किंवा मोड आलेले मूग हे पदार्थ आपल्याला शिवलिंगावर व्हायचे नाही. पूजाची पद्धत, उपवासाची पद्धत सुद्धा सारखीच आहे. बाकी सोमवार प्रमाणेच आणि बरेच जण म्हणतात की आम्ही पौर्णिमेचा उपवास संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर धरतो, दुसऱ्या दिवशी सोडतो आणि सोमवारसुद्धा आहे, तर तुम्हाला समजा मंगळवार उपवास सोडायचा असेल तर मंगळवारी सोडा. ही जी पूजा आपण घरच्या घरी मानतो तर ही आपण तुमच्या दुसऱ्या दिवशी काढायची असते. आणि जर तुम्ही पार्थिव शिवलिंग बनवलेला असेल तर तुम्ही पूजा करून अगदी थोड्याच वेळात म्हणजे धूप दीप शांत झाला की तुम्ही ती पूजा विसर्जित करायची आहे, कारण पार्थिव शिवलिंगाची पूजा जास्त वेळ ठेवायची नसते. पूजा वगैरे सर्व काही तुम्ही भद्रा काळामध्ये करू शकता. फक्त ज्या काही मोठ्या पूजा असतात ज्या आपण दररोज करत नाही किंवा ज्या मोठ्या गोष्टी असतात ज्या खूप महत्त्वाच्या असतात आणि ते आपण नेहमी करत नाही, त्याचबरोबर राखी बांधणे या गोष्टी आपल्याला भद्रा काळामध्ये करायच्या नाही. या सर्व गोष्टी तुम्ही दुपारी 1:32 केल्या तर चालते, कारण तेव्हा भद्राकाळ संपत आहे. तर ही होती आपली तिसऱ्या श्रावण सोमवारीची आणि भद्रा काळाची संपूर्ण माहिती. तुम्हाला सर्वांना wow seema या परिवाराकडून, या चॅनलकडून, माझ्याकडून रक्षाबंधनाच्या व नारळी पौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक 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 शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि तुमच्या wow seema या फॅमिलीला फ्रेंडबरोबर नक्की शेअर करा आणि आपल्या wow seema या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जो कोणी नवीन व्हिडिओ बघत असेल त्यांच्यासाठी हे सांगते की wow seema या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये न हिचकिचता विचारू शकता किंवा मनामध्ये काही शंका कुशंका न आणता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.